अशी आहे. मी एकदा सहज महाविद्यालयामध्ये, म्हणजे हा विषय घेण्याचं कारण सांगतो, महाविद्यालयामध्ये सहज वर्गांमध्ये फेरफटका मारला आणि मुलांना विचारलं की तुझ्या आजोबाचं पूर्ण नाव काय आहे? हा प्रश्न मी मुलांना विचारला तर मला सांगायला खेद वाटतो की नव्याण्णव टक्के मुलांना आजोबाचं पूर्ण नाव माहीत नव्हतं. ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये गेल्या सात आठ दशकापूर्वी ज्यांच्याशिवाय गाडी हालत नव्हती त्या व्यक्तीचं नाव सात दशकानंतर, आठ दशकानंतर नवीन पिढीला माहीत नाही. आणि मग हा आपणच स्वतःशी विचार करण्याचा विषय झाला. आपण ज्या घरात आज आहोत त्या घरामध्ये अजून साठ सत्तर वर्षांनी आपल्या नातूला, आपल्या पंतूला आपलं नाव माहीत नाही नसणार. ही आजची परिस्थिती आहे. पुढे आणखी कशी परिस्थिती होईल ते सांगता येत नाही. मग हा सगळा प्रपंच कशासाठी आहे? ज्या महाविद्यालयामध्ये आपण एखाद्या महापुरुषाची शंभरावी, दीडशेवी, दोनशेवी जयंती पुण्यतिथी साजरी करतो, जे विद्यार्थी साजरे करतात त्याच महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना त्याच्या आजोबाचं पूर्ण नाव माहीत राहत नाही. मग ही कोणती नाती आहेत ज्या नात्याकरता आपण एवढी धडपड करतो आणि संपूर्ण आयुष्य आपण ज्या पिढीसाठी खर्च करतो त्याच घरामध्ये सात आठ दशकानंतर आपलं नाव जर राहणार नसेल तर हा फार मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि मग आपणच आत्मकेंद्रित व्हावं. आपल्या बाबतीत असं झालं, अजून सहा दशकानंतर माझं नाव या घरात राहणार नाही आणि गेल्या सहा दशकापासून मी या घरासाठी काय प्रयत्न करतो आहे हा जर विचार आपण प्रत्येकाने केला तर मला वाटतं आजचा जो व्याख्यानाचा विषय नात्यापलीकडचं नाते, हा व्याख्यान संपल्यानंतर आपण विचार करून घरी जाल याची मला निश्चित खात्री आहे. मी काही वेगळं सांगणार नाही. नाती ही चाळीस लाख वर्षापासून आहेत. मी त्याच्यात तुमच्या मनात जे आहे ते सगळं सांगणार आहे, वेगळं काही सांगणार नाही. पण ही नाती जपली कशी? जन्माधिष्ठित नाती कोणती असतात, नियोजनजन्य नाती कोणती असतात, वारसदार, जामीनदार, साक्षीदार, सात बाऱ्यावरची नावं ही नाती कोणती असतात आणि ही नाती टिकतात का? आणि त्याच्यानंतर जी नाती तर्कापलीकडची असतात, क्वचित गुंगवणारी असतात, क्वचित अनाकलनीय असतात, अशी नाती, या नात्यांचा शोध समाजाने घेतला आहे, तर्कापलीकडच्या लोकांनी घेतलेला आहे. म्हणून नात्यापलीकडची नाती जी काही आहेत तीच आज आपल्याला ग्रंथामध्ये दिसतात, तीच आपल्याला इतिहासामध्ये दिसतात, तीच आपल्या पुराणाचा विषय होतो, तोच आपल्या वेदांचा विषय होतो, तोच आपला रामायणाचा विषय होतो, तोच आपल्या महाभारताचा विषय होतो, तोच एखाद्या पुराणाचा विषय होतो. याच्यामध्ये कोणतंही रक्ताचं नातं नाही. ही सर्व तर्कापलीकडची नाती होती. आणि ही तर्कापलीकडची नाती कोण कोणती होती? लाखो वर्षापासनं ही परंपरा जतन केलेली संस्कृती आहे. याच्यामध्ये आजही कोणती नाती लक्षात आहेत आणि कोणती नाती आपण पटकन विसरतो, हा एक फार मोठा चिंतनाचा विषय आजच्या दिवशी आपण आपल्याच आयुष्याच्या सायंकाळी, आजच्या दिवसाच्या सायंकाळी आज खऱ्या अर्थाने करणार आहोत.